या साडीवर तुम्हाला ओढणी सुद्धा मिळते आणि ही साऊथ इंडियन टाईप साडी आहे.
पाहिजे युनिक पीस आहे सर्व.
सुंदर साड्या आहेत एकदम.
पासून याच्यामध्ये सर्व व्हरायटी.
1700, 1800, 2000च्या रेंजमध्ये या सगळ्या शालू आहेत, ज्या 100-100 रुपयाला आहेत. एकदम सॉफ्ट साड्या आहेत बघा. 1000 ते 1200च्या रेंजमध्ये सगळ्या साड्या आहेत. या सगळे कॅटलॉग पीस आहेत आणि या 1000ला दोन साड्या आहेत, 800ला दोन आहेत, या 900ला दोन आहेत,
दोन साडी 800ला दोन आहे, 900ला दोन, 350 लाख बसेल तुम्हाला, 300 रुपयाला एक बसेल ते 1200 पायी थोडी व्हरायटी भेटेल.
600ला दोन, 1200ला दोन, 2200ला दोन आहेत का या? 650ला.
हां, 1800 रुपयाला दोन येतात, 900 रुपयाला एक बसेल तुम्हाला.
वाव, मस्त.
पीस पाहिजे असेल 100, 150, 200 एका कलरमध्ये पण आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे.
हां, ओके. वाव, ही पण छान आहे साडी. ब्लाऊज जर तुम्ही बनवायला गेला तरी तुम्हाला 2,500 ते 3,000 रुपये. ब्लाऊजला पाठीमागं पण छान वर्क केलंय बघा. साड्या सगळ्या इथे तुम्हाला इथे शिवून पण मिळतात. पाहिजे असं ब्राह्मणी, मस्तानी, पेशवाई, म्हणजे 600 तरी तुम्हाला 300ला मिळेल.
सर्व 50% डिस्काउंट येतो. 300 रुपयाला भेटेल पेस्टल शेडमध्ये एक नंबर डिसेंट व्हरायटी.
अच्छा, वाव वाव, भारी एकदम मस्त. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे kalyan ला आणि kalyan मध्ये आलेले आहे महाराष्ट्राचे महावस्त्रदालन, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजेच dwarkadas shamkumar या शॉपमध्ये मी आलेले आहे. साड्यांचा खूप मोठा शॉप आहे इथे, जिथे खूप स्वस्तात मस्त आणि होलसेल रेटमध्ये सगळ्या साड्या मिळतात. इथे तुम्ही लग्नाच्या बस्ते बांधू शकता किंवा स्वतःचा बिझनेस करण्यासाठी इथून साड्या विकत घेऊ शकता. खूप मोठा शॉप आहे, म्हणजे खूप मोठा डेपो आहे साड्यांचा आणि खूप छान उत्तम क्वालिटीच्या साड्या इथे मिळतात. स्वस्तही आहेत, मस्तही आहेत आणि एक नंबर क्वालिटीच्या सगळ्या साड्या आहेत इथे. तर इथे आधी तुम्हाला लोकेशन सांगते कसं यायचं आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते.
तर dwarkadas shamkumar या साड्यांच्या होलसेल डेपोमध्ये येण्यासाठी आपल्याला यायचं आहे kalyan च्या रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनच्या वेस्ट साईडला 10 मिनिटाच्या वॉकेबल रोडलाच हा dwarkadas shamkumar यांचा साड्यांचा डेपो आहे. या शॉप पासून फक्त 100 मीटरच्या अंतरावर छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे. या चौकाजवळ तुम्ही आले तर हा शॉप तुम्हाला अगदी सहज मिळेल.
तर पहिले सरांनी तुमची ओळख करून दाखवते. सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव राम मॅडम. बोला.
राम. ओके
लग्न बसल्यापासून, लग्न बसते तुम्हाला A to Z 100 रुपयापासून आपल्याकडे साडीचं पॅटर्न स्टार्टिंग आहे. लग्न बसतेचा तुम्हाला पाहिजे तसा ब्रायडल सायडर, परत लेहंग्यामध्ये, घागऱ्यामध्ये, याच्यामध्ये पाहिजे तशी व्हरायटी भेटेल तुम्हाला. घागऱ्यामध्ये वगैरे बघा, ते घागरा स्टार्टिंग होतं, त्याच्यामध्ये डबल दुपट्टा आपल्याकडे 5000पासून सुरुवात आहे. सिंगल दुपट्टा वगैरे सर पाहिजे तसे लेहंगे भेटतात.
ओके,
प्रॉपर नवरी साडी, सायडर, ब्रायडल लुक आहे, ते प्रॉपर साऊथ इंडियनमध्ये वगैरे.
सगळ्या प्रकारच्या आहेत, साऊथ इंडियन साड्या आहेत.
आणि आपल्याकडे परत कुर्ती, टू पीस वगैरे जर पाहिजे असेल त्याचा पण स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे प्रत्येक सगळ्या गोष्टी.
ओके,
एक असं लघेरिया वगैरे पीस असे बघा पॅटर्न. आणि ऑफरमध्ये पण साड्या आपला स्टॉक भरपूर आहे. मी आतमध्ये पण तुम्हाला दाखवतो.
बघा इथे स्टार्टिंगला जो ग्राउंड फ्लोअर आहे, हा म्हणजे ग्राउंडचा शॉप आहे, तर इथे सगळं शर्ट पीस आणि
इथं आपल्याला हा शर्ट पीस आणि पॅन्ट पीस भेटेल. ते पण तुम्हाला देण्या घेण्याचं जर शर्ट पीस वगैरे पॅन्ट पीस पाहिजे असेल ते पण आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. आणि तुम्हाला ब्लाऊज पीस, टोपी वगैरे बसच्याचं A to Z variety आपल्याकडे सगळं क्वांटिटी पीसमध्ये तुमच्याकडे स्टॉक अवेलेबल आहे.
ओके, बस्ताच्या सगळ्या शॉप आहेत.
बघा शूटिंग शर्टिंग एक पीस आहे. एक बघा आपल्याकडे कॉम्बो पॅटर्न भेटेल तुम्हाला, म्हणजे नाही का 300 रुपयापासून पॅन्ट पीस, शर्ट पीस आहे. 200 रुपयापासून कॉम्बो पॅटर्न तुम्हाला भेटतात, म्हणजे गिफ्ट देण्यासाठी पण, देण्यासाठी, स्वतःसाठी यूज करण्यासाठी पण पॅटर्न पीस आहे.
ओके. आणि हे म्हणजे प्राइस दिले त्याच्या किती कसं आहे?
हे 50% डिस्काउंट येतो.
म्हणजे हे 600 तरी तुम्हाला 300ला मिळेल.
300 रुपयाला पूर्ण कॉम्बो पॅटर्न.
अरे वा, चांगलं आहे. म्हणजे 50 कॉम्बो पॅटर्न तुम्हाला 600चा 300ला मिळते. अरे वा, छान आहे.
नंतर ब्लाऊज वगैरे पाहिजे, ब्लाऊज पीस पीस पण आहे पूर्ण बस्त्यासाठी क्वांटिटी तुम्हाला पाहिजे ब्लाऊज पीस पण.
अच्छा, ब्लाऊज पीस कसं आहे?
हे त्या पूर्ण बंच येतो 15 पीसचा 490 रुपयाला.
अच्छा, 490ला 15 पीस. ओके.
इकडे परत कुर्तीज वगैरे, कुर्तीज
सगळ्या कुर्तीज वगैरे म्हणजे सगळं टोटली सगळं कपडे मिळतात इथे.
टोटली पूर्ण पॅटर्न भेटला तुम्हाला
म्हणजे सगळे टॉप्स वगैरे कुर्तीज ज्या लेडीज आपल्या मुलींसाठी लागतात तर त्या आहेत.
सर्व सर्व
आणि शॉप खूप मोठा आहे. आता स्वतः आपण हा ग्राउंड फ्लोअर बघतोय. याच्यामध्ये तुम्हाला नॉर्मली जे कपडे आहेत, कुर्तीज वगैरे किंवा बस्त्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात तर त्या पण आहेत इथे. आणि आता आपण जातो फर्स्ट फ्लोअरला साड्यांच्या सेक्शनमध्ये.
कॅश काउंटर आहे मॅडम.
हा कॅश काउंटर आहे. इथे कॅशसाठी सगळे बसलेले असतात बघा. इथे सगळं बिलिंगचं वगैरे सगळं होतं. आणि हा पहिलाच फ्लोअर आहे, फर्स्ट फ्लोअर. आणि इथे तुम्हाला 1500च्या पुढे म्हणजे silk saree, फॅन्सी saree, घागरा, कॅटलॉग पीस, दुल्हन साडी अशा कॅटेगरीच्या सगळ्या साड्या मिळतील. तर बघूया आपण आतमध्ये काय काय प्रकारच्या साड्या आहेत त्या.
ते भेटतात हे सर्व तुम्हाला. हे प्रॉपर नवरीचे पूर्ण पॅटर्न भेटतात याच्यामध्ये.
अच्छा, तर बघा इथे घागऱ्याचं सेक्शन आहे, दुल्हनच्या साड्यांचं सेक्शन आहे आणि आपले जे वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या असतात कॅटलॉग पीसच्या, तर त्या आहेत सगळ्या डिझायनर साड्या आहेत सगळ्या इथे. VIP section म्हणू शकतो याला.
हे पूर्ण तुम्हाला नाही का हे सायडरसाठी नेटचे वगैरे घागरे भेटतात. परत हा घागरे घागरे मॅडम आपल्याकडे 1500 ते 2000 पासून सुरुवात आहे सायडरसाठी.
घागऱ्यांचं काय रेट आहे तरी साधारण? 1500 पासून स्टार्टिंग आहे.
हां,
हे बघा इथे सगळे सायडरचे घागरे आहेत आणि हे डायमंडचं आहे. म्हणजे बघा हा विणकाम केलेला आहे, एकदम छान आहे घागरा.
पूर्ण विणकाम केलेलं आहे हे पूर्ण असं
आणि इकडे सगळं दुल्हनचे आहेत मला वाटते, सगळे दुल्हनचे एकदम भरलेले घागरे आहेत या साईडला.
पूर्ण पूर्ण डिसेंट व्हरायटी
वाव वाव, भारी एकदम मस्त युनिक घागरा आहे बघा.
एकदम युनिक मध्ये. रेंज राहील मॅडम आपल्याकडे वेलवेटमध्ये तुम्हाला 3-3.5 हजारापासून सुरुवात रेंज राहील वेलवेटमध्ये.
वेल्वेट मध्ये 3,000 ते 3,500 पासून स्टार्टिंग रेंज आहे. आणि एकदम भरलेले एकदम युनिक घागरे आहेत बघा, छान असे नवरीला.
युनिक पीस तुम्हाला जर सायडरसाठी पाहिजे
आणि कलर सगळे मिळतील तुम्हाला, सगळे कलर अवेलेबल आहेत तुम्हाला.
पाहिजे व्हरायटी भेटेल पेस्टल शेडमध्ये एक नंबर.
अच्छा,
परत हे बघा पेस्टल शेड पाहिजे तसे हे सायडरसाठी तुम्हाला पाहिजे रेट भेटेल सर्व.
हे पण घागरे आहेत सगळे ना? हे सायडरसाठी घागरे आहेत सगळे, सायडरसाठी किंवा एंगेजमेंटसाठी पण खूप छान आहेत, नवरीला वगैरे सुंदर आहेत एकदम.
हे टू व्हरायटी सायडरसाठी. हां चालेल चालेल, सगळे ब्रायडल सायडर सर्व सर्व व्हरायटी पूर्ण पार्टीवर. हे मॅडम 1700-1800 पासून तुम्हाला डिझायनर पीस सुरू होतं सर्व वेगवेगळे पॅटर्न सर्व पाहिजे तसे पीस भेटतात.
वाव, 1700 ते 1800 पर्यंत बघू शकता डिझाईन पीस आहे.
हे बघा, हा बघा, हा पूर्ण साडीचा पॅटर्न होतो मॅडम.
वाव,
आणि परत त्याच्यावर दुपट्टा घ्या, पॅटर्न्स वेगळे युनिक.
अच्छा, म्हणजे त्याच्यावर दुपट्टा घ्यायचा आहे का? काय रेंज आहे साडीची?
याची रेंज राहील तुम्हाला 12,500.
12,500. पण साडी बघा एकदम युनिक आहे आणि छान आहे साडी, मस्त साडी एकदम मस्त.
हां, पूर्ण युनिक आहे, काहीतरी युनिक पूर्ण प्रॉपर रेंज
बघा या साडीवर तुम्हाला ओढणी सुद्धा मिळते आणि ही साऊथ इंडियन टाईप साडी आहे, त्याच्यामुळे अशी ओढणी येते, त्यामुळे दुपट्टा येते त्याच्यावर. आणि खूप सुंदर साडी आहे, नवरीसाठी खास साडी ती.
बघू शकत नाही, पूर्ण पॅटर्न बघून घेत मी पूर्ण. हे पूर्ण असे पूर्ण पार्टीवेअर पीस आहेत वेगवेगळे युनिक शेडमध्ये पूर्ण.
वाव, मस्त साडी आहे, भारी.
रेंज तुम्हाला पाहिजे कॉस्ट राहता A1 फॅब्रिकसाठी म्हणजे नवरीसाठी, एंगेजमेंटसाठी वगैरे पाहिजे युनिक पीस आहेत सर्व.
वाव, सुंदर साड्या आहेत एकदम
पॅटर्न पण पाहून घ्या, पूर्ण वर्किंग वगैरे पाहिजे.
मस्त आहे बघा. लटकन वगैरे पण एकदम हेवीचे आहे, खूप सुंदर.
युनिक युनिक म्हणजे रंगच छान आहे पूर्ण.
कलर पण एकदम युनिक आहेत, छान कलर आहेत एकदम. हा, एकदम डिसेंट आहेत का साड्यांचे डिझाईन एकदम डिसेंट आहे, जे तुम्हाला कुठे मार्केटमध्ये पाहायला पण मिळणार नाही असे डिझाईन आहेत बघा.
हा एक ब्लाऊज आहे,
वा, बघा ब्लाऊज पण बघा कसं पूर्ण वर्क केलेलं ब्लाऊज आहे आणि ह्या सगळं डायमंड वर्क आहे.
ब्लाऊज.
डायमंड वर्कच्या साड्या ज्या असतात त्या ॲक्च्युली खूप महाग असतात, पण इथे तुम्हाला एकदम खूप कमी बजेटमध्ये तुम्हाला साड्या इथे मिळतील बघा.
आणि अशा साड्या पाहण्यासाठी लवकर dwarkadas shamkumar kalyan या ब्रांचला व्हिजिट करा आणि नवीन नवीन व्हरायटीचा आनंद घ्या. आपल्याकडे अवेलेबल आहे, पाहिजे ती व्हरायटी भेटेल A to Z मध्ये.
वाव, अच्छा, हे शालू टाईप आहेत ना?
त्याच्यात रंग भेटेल. शालू टाईप मॅडम, बनारसी सिल्क, कतान सिल्क, सगळे हे तुम्हाला 1800, 1700, 2000, 2200, 2500 अशा सिमिलर रेटमध्ये कमीपासून हेवीमध्ये सर्व व्हरायटी मिळेल.
हे काय रेंजमध्ये आहेत? 1700, 1800, 2000च्या रेंजमध्ये या सगळ्या शालू आहेत. हे म्हणजे नॉर्मली शालू आहेत सिम्पलमधले, पण छान आहेत.
पूर्ण अशी युनिक
कलर पण युनिक आहेत आणि डिझाईन पण खूप सुंदर आहेत बघा, एकदम डिफरंट आहेत बघा.
A to Z variety घेतलंच नाही त्याला.
तर या काउंटरमध्ये तुम्हाला सगळ्या VIP साड्या मिळतील, म्हणजे 1500च्या पुढे, म्हणजे 1500 ते 20,000 30,000च्या रेंजपासून तुम्हाला ते साड्या मिळतील. अगदी पैठणीपासून सगळ्या साड्या आहेत इथे, ओरिजिनल पैठण्या पण आहेत आणि सेमी पैठण्या पण आहेत. तर खूप छान छान कलेक्शन आहे त्यांच्याकडे साड्यांचे बघा. एका रेंजमध्ये आहेत
हे पूर्ण तुम्हाला पैठणीमध्ये आपल्याकडे 1700 1800 पासून सुरुवात भेटेल ह्या फ्लोअरला.
1700 ते 1800च्या रेंजपासून साड्या चालू होत्या त्या पैठणीच्या. 1950, 2200.
वाईनमध्ये सरस्वती कलांजली पैठणीमध्ये
वाव, मस्त कपडा खूप सुंदर आहे याचा पण छान.
एकदम सॉफ्ट कलर पाहतो तुम्ही, पूर्ण वेगवेगळे व्हरायटी
भरपूर पॅटर्न आहे, तुम्हाला सगळे दाखवू शकत नाही, पण एवढे पॅटर्न आहेत ना, तुम्ही इकडे या, तुम्हाला मस्त आल्यानंतर कळेल की कसे काय टाईपचे साड्या आहेत वगैरे. इथे खूप सुंदर सुंदर युनिक साड्या आहेत आणि कलर पण एकदम डिफरंट डिफरंट आहेत, मस्त असे कलर आहेत बघा. वाव, ही काय रेंजची साडी?
5-5 कलर भेटतात. ही मॅडम 2990 रुपये.
2990.
हां, प्रत्येक पीसमध्ये कलर्स आहेत तुम्हाला, पण ते पॅटर्नमध्ये सर्व दाखवू शकत नाही, सॅम्पल दाखवतो
वाव, छान आहे. हे बघा पूर्ण डायमंड वर्क आहे याला आणि मस्त गोल्डन साडी आहे.
आणि भरपूर अशी व्हरायटी, पण काय माहिती का
खूप बघा व्हरायटी भरपूर आहे, सगळं काही दाखवू शकत नाही एवढं. तर इथे फर्स्ट फ्लोअर झालेला आहे इकडे, आता आपण सेकंड फ्लोअरला जातोय. हे बघा इथे ऑफिस आहे आतमध्ये.
100 रुपये
इथे जो संपूर्ण जो सेक्शन आहे ते तुम्हाला 100 पासून ते 1500च्या रेंजपर्यंत सगळ्या साड्या मिळतील. तर आता या सेक्शनमध्ये बघूया आपण काय काय प्रकारच्या साड्या आहेत ते आणि कोणकोणत्या रेंजमध्ये आहेत ते अजून. 100च्या रेंजमध्ये कुठल्या साड्या तिथे पहिले दाखवा मला.
दाखवतो मॅडम, हे त्यानंतर यूज करू शकतो.
ही 100 रुपयेपर्यंत साडी आहे.
100 रुपयापासून स्टार्टिंग आहे, देण्या घेण्याच्या साड्या
अच्छा, देण्या घेण्याच्या साड्या 100 रुपयापासून स्टार्टिंग आहेत.
100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हे बघा, अशा साड्या आहेत ज्या 100-100 रुपयाला आहेत.
प्रत्येकाची हे
एकदम सॉफ्ट साड्या आहेत बघा, मस्त साड्या आहेत.
पूर्ण युनिक 500 रुपये. हे बघ, 500, 600, 700, 800, 900, 1000, 1200, 1500 रुपयापर्यंत भेटेल तुम्हाला व्हरायटी.
या 500 ते 600च्या रेंजमध्ये साड्या आहेत. 800, 900, 1000 अशा रेंजच्या साड्या आहेत बघा.
बघा त्यामध्ये मल्टी एक असं सुरस्की वर्कमध्ये मॅडम तुम्हाला हे 600 700 पासून स्टार्टिंग दाखवतो पूर्ण ब्रायडल सिल्कमध्ये.
हे बघा सिफॉनमधली साडी आहे डायमंड वर्कची. ही काय रेंजपासून आहे? 600 ते 700 पासून स्टार्टिंग आहे ते.
हां, प्रत्येक वेगवेगळ्या रेट पूर्ण पॅटर्न पाहिजे.
बघा, 800 ते 900च्या रेंजमध्ये साडी.
न्यू अँटिक काठ वगैरे बघा, तरी युनिक आहे.
ह्या सिम्पल साड्या आहेत एकदम मस्त छोट्या बॉर्डरच्या.
हा एक पॅटर्न पहा, पूर्ण सोरस्की वर्कमध्ये नॉर्मल.
हा हा पण छान आहे.
हा एक सोरस्की वर्कमध्ये पूर्ण युनिकमध्ये.
ही कितीला आहे?
3200 रुपयाला दोन साड्या आहेत, 1600 रुपयाला बसेल नॉर्मल.
या 200 ते 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे बघा. या हे कशा आहेत?
हे बघा, 200-250 पासून सुरुवात आहेत मॅडम.
200 ते 250 पासून. वाव, कपडा खूप सुंदर आहे एकदम आणि छान साड्या आहेत एकदम.
ऑफ व्हाईट स्कर्ट बॉर्डरमध्ये काहीतरी वेगळे पॅटर्न्स युनिकमध्ये काहीतरी पॅटर्न.
वाव, हे पण छान आहेत, White colour.
हा एक वेटलेसमध्ये कपडा आहे, मटेरियल पण सॉफ्ट आहे.
हा एकदम हलक्या फुलक्या आणि नेसायला खूप सुंदर आहेत एकदम, हलक्या फुलक्या वाटतात एकदम.
मध्ये इंदरचा 450 रुपयाला फक्त,
हा इंदोरच्या ऑर्गेन्झा साडी. ओके, आणि कलर पण छान आहे एकदम, डबल कलर आहे काहीतरी.
एकदम सॉफ्ट कलर पण युनिक आहे, काहीतरी वेगळं आहे कलर.
ही काय रेंजची साडी आहे?
हे तुम्हाला 700-800 पासून सुरुवात भेटेल याच्यामध्ये ऑर्गेन्झा सिल्कमध्ये.
ऑर्गेन्झा 700 ते 800 पर्यंत मिळेल. ओके, तर इकडे सगळ्या कॅटलॉग पीस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
कॅटलॉग पीस आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला स्वस्त दरामध्ये 1000, 1200, 1500 असे प्रत्येक वेगवेगळ्या रेटचे कॅटलॉग पीस आहेत.
1000 ते 1200च्या रेंजमधल्या सगळ्या साड्या आहेत या. लग्नासाठी पण छान सुंदर साड्या आहेत बघ. ब्रासो ऑर्गेन्झा जसे आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे साड्या आहेत. प्रत्येक पॅटर्नच्या सगळ्या साड्या आहेत, प्रत्येक कपड्याच्या साड्या आहेत इथे.
डोला सिल्कमध्ये
वाव, डोला सिल्क बघा, सुंदर कलर आणि सगळे कलर अवेलेबल आहेत इथे आणि सगळे डिझाईन वगैरे आहेत बघा आणि खूप सुंदर सुंदर साड्या आहेत इथे.
5 रुपये.
हे बघा, 1350ला बघा किती सुंदर साडी आहे. वाव, हे बघा 2250ला साडी. बघा सगळे कॅटलॉग पीस आहेत आणि छान वेगवेगळे पॅटर्न आहे त्याच्यामध्ये. या ऑफरवाल्या आहेत का? अच्छा,
हे बघा, 1000 रुपयाला दोन साड्या, दोन साड्या, 1000 रुपयाला दोन साड्या.
या 1000ला दोन साड्या आहेत. ओके, मस्त आहेत बघा.
कुठले पण घ्यायच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर भेटतात. 1000 रुपयाला जोडी आहे.
अच्छा, 1000 रुपये जोडी आहे काय?
ही तुम्हाला 800 रुपयाला दोन आहेत साड्या, 800ला दोन आता.
या 800ला दोन आहेत. ओके,
हे 900 रुपयाला दोन आहे साड्या, 900ला दोन, 350 लाख बसेल तुम्हाला पॅटर्नमध्ये.
या 900ला दोन आहेत. 350, 700 वा 600ला दोन,
350, 600 रुपयाला दोन साड्या, 300 रुपयाला एक बसेल तुम्हाला पूर्ण. कुठली पण घ्या 300 रुपयाला.
300ला एक साडी,
हां, त्याच्यामधले पॅटर्न हे 1300 रुपयाला दोन आहेत, 650ला एक बसेल तुम्हाला, 650.
1300ला दोन, 650ला एक,
हे बघा, 1200 रुपयाला दोन आहेत, वेगवेगळे पॅटर्न, दोघांमध्ये बी कलर भेटतात. हे 1200 रुपयाला दोन, 600 रुपयाला एक बसेल तुम्हाला.
1200ला दोन.
कुठला पण पॅटर्न 2200 रुपयाला दोन, 1100 रुपयाला एक बसेल तुम्हाला.
ओके, 2200ला दोन,
याच्यामध्ये बी कलर पॅटर्न भरपूर आहेत, तुम्हाला पाहिजे तेवढी व्हरायटी भेटेल.
2200ला दोन आहेत का या?
हां, 1100 रुपयाला एक, भरपूर कलर स्टॉक आहे मॅडम, असं वेगवेगळं पॅटर्न भेटतात तुम्हाला.
कलर किती आहे त्याच्यामध्ये? स्टॉक भरपूर आहे, कलर पाहिजे तेवढे मिळतील तुम्हाला. सगळे कलर अवेलेबल आहेत इथे आणि सगळ्या पॅटर्नच्या साड्या तिथे. शालूपासून ते तुम्हाला किनारवाल्या कॉटनच्या नऊवारी आहेत, सहावारीच्या तर सगळेच प्रकार आहेत. तर सगळ्या प्रकारच्या सगळ्या डिफरंट डिफरंट साड्या आहेत एकदम. अगदी 100 रुपयापासून ते 1500च्या रेंजमध्ये सगळ्या इथे साड्या मिळतात. इथे नऊवारीचं पण सेक्शन आहे आणि नऊवारी पण साड्या मिळतील बघा इथे. नऊवारीचं काय रेंज आहे काका?
भेटेल 270 रुपये.
270ला.
हां, कमी.
हे बघा, 270 पासून नऊवारी येते. कॉटनच्या आहेत या साड्या. हे बघा, प्रिंटेड साड्या आहेत.
हे 10 वार येईल.
ही दहावारी आहे का?
हां, 380 येणार.
380.
कॉटनमध्ये येणार 350 रुपये.
350. वाव, छान आहे,
350 या टाईपमध्ये.
मस्त.
हे पैठणी बॉर्डरमध्ये 700 रुपये.
ही 700. वाव, पण छान आहे. हे बघा, नऊवारी साडी तुम्हाला किनारवालेमध्ये पण छान छान आहेत, कलर वगैरे सुंदर आहेत.
चेक्समध्ये येणार, कोइंबतूर चेक्समध्ये येणार 640.
वाव, 640ची.
कोइंबतूरमध्ये येणार,
अच्छा, वाव, ही पण कपडा सुंदर आहे एकदम मस्त, सॉफ्ट मटेरियल एकदम.
कोइंबतूर कॉटन. आणि कमीत कमी तुम्हाला येईल 1850.
1850ला. या नऊवारीच आहेत का? या शिवायच्या साड्या आहेत?
शिवायची साडी
शिवून पण मिळतात तुम्हाला ते साड्या, टेन्शन नाही, म्हणजे डायरेक्ट घेऊन शिवून पण डायरेक्ट इथे मिळतात. माप द्यायचं आणि शिवून घ्यायच्या. वाव वाव, ही खूप सुंदर आहे बघा साडी पण,
पैठणीमध्ये येणार. पैठणी सिल्कमध्ये कलर तुम्हाला मिळेल एकशे एक त्यामध्ये.
मस्त सुंदर कलर आहेत. ही 3700ची. ओके, या नवरीच्या साड्या आहेत, म्हणजे नवरीच्या.
विथ ब्लाऊज पीस आहे, ते बनारसी
हां, ब्लाऊज पीस पण आहेत का?
मध्ये बनारसी सिल्कमध्ये
बनारस. ओके, वाव,
10 वारमध्ये 900ची
दहावारी साडी 3900. ओके, वाव, ही पण छान आहे साडी,
पूर्ण भरली आहे ना शिवण्यानंतर हो, 10 वारचे मॅडम, विथ ब्लाऊज पीस आहे.
मस्त. दहावारीच आहे का? अच्छा, ब्लाऊज पीस पण आहे का याच्यामध्ये?
ब्लाऊज पीस आहे.
हे छान आहे. काही नऊवारी साडीमध्ये ब्लाऊज पीस नसतात, इथे तुम्हाला ब्लाऊज पीस पण अवेलेबल आहेत.
फक्त हे याच्यात ब्लाऊज खास बनवून घेते
अच्छा, वाव, ह्याचा ब्लाऊज बघ किती सुंदर.
त्यामध्ये वर्क सुंदर.
ब्लाऊज जर तुम्ही घ्या म्हणजे बनवायला गेला तरी तुम्हाला 2,500 ते 3,000 रुपये आरामात नुसते ब्लाऊजचेच घेतात.
2,500-3,500 रुपये ब्लाऊजचे.
वाव, हे बघा इथे मस्त ह्याला ब्लाऊजला पाठीमागं पण छान वर्क केलंय. ही कितीची साडी आहे?
हे तुम्हाला 7,500.
7,500ची. ओके, दहावारी साडी आहे का?
10 वार आहे, पूर्ण 10 वार आहे ना.
अच्छा, वाव, मस्त आहे. नऊवारी साडी नवरीसाठी आहे, स्पेशल नवरीसाठी आहे.
त्यात कलर पण मिळतील.
असे कॅटलॉग पीसमध्ये भेटेल तुम्हाला नऊवारी सर्व.
हे बघा साड्या सगळ्या इथे तुम्हाला इथे शिवून पण मिळतात. जर ब्राह्मणी पाहिजे तर ब्राह्मणी, मस्तानी, वेगवेगळ्या याच्या साड्या निघाल्या तशा. लहान मुलींच्या पण आहेत का? पेशवाई लहान मुलांसाठी, मुलींसाठी आहेत, बायकांसाठी आहेत.
सर्व सर्व भेटेल, सर्व A to Z variety.
सगळ्या प्रकारच्या साड्या शिवायचे काय रेट आहेत तिथे?
शिवायची मॅडम 800, 900, 1000, 1200, दोन पण प्रकार.
अच्छा, वेगवेगळ्या प्रकार 800-900 पासून स्टार्टिंग आहे. बघा इथे आपण आलेलो थर्ड फ्लोअरला.
हे गोडाऊन
हे साड्यांचं पूर्ण गोडाऊन आहे. तर तुम्हाला इथे सगळ्या प्रकारच्या साड्या मिळतील बघा इथे. आणि सगळा स्टॉक आहे इथे, सगळ्याच प्रकारचा स्टॉक अवेलेबल आहे इथे.
एक बंचमध्ये सर्व. आता हे बघा, तुम्हाला जर जोडीमध्ये जर पाहिजे असेल तर जोडी हे मॅडम 1300 रुपयाला दोन साड्या आहेत.
हे सगळ्या जोडीचे पीस आहेत का? 1300ला दोन साड्या.
दोन साड्या 650ला एक बसेल तुम्हाला.
अच्छा, 650ला. वाव, मस्त.
हां, एकदम डोला सिल्कमध्ये, प्युअरमध्ये. कलर पण एक 8 ते 10 कलर भेटतात याच्यामध्ये पूर्ण.
अच्छा,
हे बघा, कलरची मॅचिंग भेटेल पूर्ण तुम्हाला.
हे सगळे म्हणजे डबल डबल आहेत का? म्हणजे जोडी जोडीचा माल आहे, सगळा ऑफरमधला माल आहे.
डबल डबल म्हणजे जोडी जोडीचा माल आहे पूर्ण ऑफरमधला. आणि जर तुम्हाला हां, आणि जर तुम्हाला जर एकाच कलरमध्ये जर पॅटर्न पीस पाहिजे असेल 100, 150, 200 एका कलरमध्ये पण आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे.
हां, एका कलरमध्ये पण.
सिंगल कलरमध्ये पण मिळेल तुम्हाला. पाहिजे थोडा साडा जाल वर्कमध्ये आपण पॅटर्न काहीतरी युनिक आहे.
वाव, मस्त.
1800 रुपयाला दोन येतात, 900 रुपयाला एक बसेल तुम्हाला पूर्ण जाल.
1800 साडे.
हां, जाल वर्कमध्ये 1800 रुपयाला दोन आहेत, 900 रुपये.
ते सगळं गोडाऊन आहे साड्यांचा, जिथे तुम्हाला किती पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये सगळ्या साड्या इथे अवेलेबल आहेत. तर इथे
आता हे बघा, त्याच्यामध्ये एक तुम्हाला नाही का बालिका वधूमध्ये सॉफ्ट मटेरियल आहे, रिनेल कपड्यामध्ये भेटेल तुम्हाला. याच्यामध्ये बी सिंगल कलर जो पाहिजे सिंगल कलर पण तुम्हाला माल भेटेल.
अच्छा
हे बघा, असे पूर्ण बंच येतात. हे बघा, पूर्ण सिंगल कलरचे डिझाईन्स आहेत आपल्याकडे स्टॉक अवेलेबल.
अच्छा,
पाहिजे तेवढं तुम्हाला जे पाहिजे ते कलर डिझाईन्समध्ये तुम्हाला पाहिजे तेवढे कलर्स वगैरे पॅटर्न पाहिजे तेवढे भेटतात. ते पॅटर्न्स पाहून घ्या सर्व डिझाईन्समध्ये आहेत पूर्ण.
हे काय रेंजमध्ये साड्या आहेत या?
हे मॅडम 200, 170, 180, 230, 210 असे सिमिलर रेटमध्ये येतात. पाहिजे तेवढे व्हरायटी भेटेल. परत विथ ब्लाऊज पीस साडी आहे पूर्ण 6 25 cut येतो, विथ ब्लाऊज पीस साडी आहे पूर्ण.
Blouse piece with blouse piece sari आहे तुम्हाला.
आपल्याकडे कुठंच विदाउट ब्लाऊजचा पीसचा साडी नाही.
210 पासून स्टार्टिंग होते ते साड्या.
पूर्ण युनिकमध्ये हा पूर्ण बंचमध्ये हे पण असे पूर्ण कॅटलॉग पीसमध्ये हे 600 रुपयाला 200 रुपयाला 2, 700 रुपयाला 2 असे कॅटलॉग पीसमध्ये पूर्ण बंचमध्ये.
आणि या कशा आहेत मंडळी? तुम्ही इथे पाहिलंच असेल, खूप छान व्हरायटीच्या सगळ्या साड्या आहेत, सगळ्या पॅटर्नच्या साड्या आहेत, सगळ्या व्हरायटीच्या साड्या आहेत, लग्नाच्या सीझनच्या साड्या आहेत आणि इतरही बऱ्याच देण्याघेण्याच्या साड्या आहेत ज्या तुम्हाला एकदम स्वस्तात मस्त मिळतात. खूप साऱ्या साड्यांना ऑफर आहेत, म्हणजे एकावर एक फ्री साड्या, अशा बऱ्याच प्रकारच्या ऑफरमध्ये साड्या आहेत. ती ड्रेस वगैरे पण आहेत, छान छान ड्रेसेस आहेत, ड्रेस पीस, सगळ्या प्रकारचे कपडे मिळतात इथे. आणि बस्त्यासाठी पण मोस्ट ऑफ भरपूर कलेक्शन आहे इथे साड्यांचा. Blouse piece, shirt piece, pant piece, सगळ्या प्रकारचे बस्त्याचे कपडे मिळतात. नवरीची सगळी शॉपिंग होते, साड्याची सगळी शॉपिंग होते, ब्रायडलची सगळी शॉपिंग होते, सगळ्या प्रकारची टोटल शॉपिंग या शॉपमध्ये होते. आणि खूप छान असं शॉप आहे. साड्यांच्या किमती पण कमी आहेत आणि क्वालिटी साड्यांची खूप छान आहे, व्हरायटी मस्त मस्त आहेत, छान छान डिझाईन आहेत. साड्यांचे कलर वगैरे ते एकदम युनिक आहेत, मस्त अशी छान असे डिझायनर साड्या आहेत. ॲक्च्युली एवढा मोठा शॉप आहे ना, सगळ्या साड्या काही मी तुम्हाला दाखवल्या नाहीत, एवढ्या सगळ्या साड्या एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल होत नाही. तर त्याच्यामुळे एकदा तरी या शॉपला व्हिजिट करा. खूप मस्त असा कलेक्शन आहे साड्यांचा आणि ड्रेसचा वगैरे खूप मस्त मस्त कलेक्शन आहे. तर मंडळी आले तर नक्की या dwarkadas shamkumar या साड्यांच्या डेपो मार्केटला नक्की व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा साड्यांची, ड्रेसची आणि लग्नाच्या शॉपिंगची. तर या शॉपचा ॲड्रेस आणि नंबर वगैरे जे आहे ते नंबर स्क्रीनला दिलेला आहे, डिस्क्रिप्शनला पण दिलेला आहे, तर नक्की चेकआउट करा. ॲड्रेस जो आहे तो पण डिस्क्रिप्शनला दिलेला आहे. तर या इथे यायचं असेल तर kalyan स्टेशनवरून तुम्ही अगदी 5 मिनिटावर या शॉपमध्ये पोहोचू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे, त्या चौकच्या समोरच हा शॉप आहे, म्हणजे 100 मीटरवर फक्त अंतरावरच फक्त हा शॉप आहे आणि अगदी जवळच आहे, स्टेशनपासून पण जवळ आहे. तर dwarkadas shamkumar हा खूप फेमस आहे इकडचं शॉप. तर कोणालाही अगदी विचारलात, रस्त्यावर स्टॉलवर जरी कोणाला विचारलं तरी तुम्हाला कोणीही अगदी सांगेल की हा शॉप कुठे आहे ते. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि खूप मस्त अशी शॉपिंग करा. तर मंडळी, आजचा हा माझा dwarkadas shamkumar साड्यांचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.